4 वाजता अशा बालडीभर फुगे, एका बालडीत पाणी, माझी मोठीच्या मोठी पिचकारी, असं सगळ्याची एक्साइटमेंट असायची.
गेल्या काही वर्षांपासून होळी असू दे किंवा इतर कुठलाही सण असू दे, तो फक्त सेटवरतीच जास्त सेलिब्रेट होतो.
प्रत्येक सण आला की मला वाटतं सिरियलमध्ये ते खूप छान पद्धतीने सेलिब्रेट केले जातात सण. तसंच आता प्रेमाची गोष्टमध्ये आम्ही होळी सेलिब्रेट करतोय.
सध्या तर या सिक्वेन्समध्ये प्रेमाचे रंग उडवतोय आम्ही सगळे, इथे उधळतोय.
हॅलो, मी अदिती, इट्स मज्जामध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. सर्वप्रथम तुम्हा सगळ्यांना होळीच्या हार्दिक शुभेच्छा. आणि होळी निमित्तच कलरफुल जोडी माझ्यासोबत आहे, मुक्ता आणि सागर. कसे आहात?
हॅलो हॅलो, मस्त होत, कलरफुल होत.
कलरफुल कलरफुल.
<laughs>
<laughs>
अगदीच रंगाने माखलेला आहात. काय सिक्वेन्स सध्या चालू आहे, काय सांगशील?
नाही, प्रत्येक सण आला की मला वाटतं सिरियलमध्ये ते खूप छान पद्धतीने सेलिब्रेट केले जातात सण. तसंच आता प्रेमाची गोष्टमध्ये आम्ही होळी सेलिब्रेट करतोय, रंग उधळतोय एकमेकांवर आणि मजा चालू आहे.
तर आता सागर बदललेला दिसतोय. सागरबद्दल काय सांगशील आणि फायनली त्याने प्रेम व्यक्त केलेलं आहे, काय सांगशील याबद्दल?
काही नाही, सध्या तर या सिक्वेन्समध्ये प्रेमाचे रंग उडवतोय आम्ही सगळे, इथे उधळतोय. सिक्वेन्स बघतानाच ॲक्च्युली कळेल की एक्झॅक्टली कशा पद्धतीने तो एक्झिक्यूट होणार आहे, कारण जितकं ते प्रेम प्रेम गुडगुडी वाटतात तसं खरंच आहे का, की काय वेगळं अजून इंटेन्शन्स आहेत, तर ते इव्हेंच्युअली जेव्हा बघाल सगळे तेव्हा तुम्हाला समजेल. आणि ऑब्व्हियसली सणाचं शूटिंगची मजा वेगळी असते, एक माहोल असतो, तसाच हा माहोल आहे आणि त्याचाच मजा करत आम्ही सगळे शूट करतोय.
पण छान तुमचा डान्स झालेला आहे, छान पद्धतीने प्रपोज केलेला आहे. पुढची स्टोरी वळण घेईल, पण सध्या तरी आम्हाला छान वाटतं एकत्र बघून. पण पर्सनली तुम्ही होळी कशा प्रकारे सेलिब्रेट करता आणि काय आठवणी आहेत होळीच्या?
हे काय सेटवरच गेली वर्ष सेटवरची होळीच होळी असते, कारण बरेचदा त्या दिवशी शूटच चालू असतं आणि त्यातून जर सुट्टी मिळाली तर घरातल्यांबरोबर सेलिब्रेट करायला आवडते.
लहान असताना खूप मजा मस्ती धमाल होत होती, पण आता जसं हिने सांगितलं की गेल्या काही वर्षांपासून होळी असू दे किंवा इतर कुठलाही सण असू दे, तो फक्त सेटवरतीच जास्त सेलिब्रेट होतो. घरी ऑब्व्हियसली आता रंग वगैरे कोणी जास्त खेळत नाहीत. पण लहानपणीच्या खूप आठवणी आहेत की त्या प्रत्येक वर्षी कशा पद्धतीने आम्ही प्लॅनिंग करायचं की आज कोणाला कसा रंग लावायचा आहे, काय काय करायचं, ते खूप मजा मस्ती धमाल जसे सगळे करतात तसंच आम्ही पण करत होतो.
तेजश्री, तू कधी रंग खेळलीयस वगैरे असे काही लहानपणीच्या काही आठवणी आहेत?
हो हो, खूप दरवर्षी दरवर्षी खेळायचे.
किती कल्ला असायचा?
अरे मेजर, आदल्या रात्रीपासून ते वॉटर बलून्स बनवायला, हां फुगे बनवायला सांगायचे. मग बाबांना ड्युटीला बसवायचं, माझ्याबरोबर बसा, ते सगळे बनवा, कारण मला सकाळी असं 4 वाजता अशा बालडीभर फुगे, एका बालडीत पाणी, माझी मोठीच्या मोठी पिचकारी, असं सगळ्याची एक्साइटमेंट असायची आणि खूप मजा यायची त्यामुळे.
त्या दिवशी झोप लागायची का?
छे छे नाही, कारण खूप पहाटे उठून खेळायला जायचं असायचं आणि मला तर दुसऱ्या दिवशी काहीतरी एक्साइटमेंट असेल तर तसाही झोपेचा <laughs> थोडा प्रॉब्लेम होतोच की कधी सकाळ होणार, कधी सकाळ होणार असं वाटत राहायचं.
राज, तू कशी होळी खेळायचा, म्हणजे तू काय काय करायचंस?
सेम असंच की सकाळी लवकर उठायचं, त्या दिवशीचा अलार्म हा मला ऐकू यायचा. बाकी वर्षभरातला कुठलाही अलार्म मला कधीच ऐकायला येत नव्हता. पण त्या दिवशीचा मी ऐकायचं, उठायचं, सगळे फुगे वगैरे सगळं रेडी करायचं आणि मी, माझा मित्र योगेश, आम्ही सगळे चाळीमध्ये आमच्या धमाल मजा करत फुल होळी एन्जॉय करायचो. त्याच्यानंतर जो सगळ्यात इंटरेस्टिंग पार्ट असायचा तो म्हणजे पुढचे 3 दिवस जो रंग तसाच असायचा. वर्गामध्ये गेला की एकाच्या ह्या साईडला लाल, एकीकडे हिरवा, हे 3 दिवस नंतर जे चालायचं ती पण मजा वेगळी असायची. तर मजा करत आम्ही सेलिब्रेट केलं लहान असताना.
बरं, तुमच्या दोघांचाही आवडता रंग कोणता आणि का?
अरे बापरे! मला पेस्टल कलर्स आवडतात. एक रंग नाही आवडत. मला सगळे पेस्टल कलर्स आवडतात. का असं नाहीये. It is just that's how it is. मला ते कलर्स आवडतात.
तुला कोणता आवडता?
सेम असं काही फिक्स असा कुठला कलर नाही आहे. ब्ल्यू असेल किंवा व्हाईट असेल, हे सगळेच कलर तसे मजा येते. रिझन्स तर काय असे स्पेसिफिक नाही आहे.
होळीचा जसं काही माहोल होता तो आम्हाला आवडलेला आहे आणि असेच दोघंही राहा आणि तुम्हा दोघांनाही होळीच्या खूप खूप शुभेच्छा.
Thank you.
Thank you. तुम्हा सर्वांना होळीच्या खूप खूप शुभेच्छा.
Thank you so much.
मराठी चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.